नमस्कार, Jyotimhaske चॅनलमध्ये आज तुमचं स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत अगदी कमी वेळेत रेसिपी, कारण मुलं स्कूलमधून आल्यानंतर त्यांना भूक लागलेली असते, त्यांची छोटीशी भूक असते की त्यांना आपली रेसिपी होईपर्यंत पण त्यांना वेळ नसतो आणि ही रेसिपी अगदी कमी वेळेत होते, तिथे आपल्याला खूप जास्त वेळ लागत नाही आणि सर्वांना आवडेल ही अशी रेसिपी, कारण तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा संध्याकाळच्या नाश्त्यासाठी पण करू शकता. अगदी सोपी रेसिपी. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका आणि अगदी घरच्या साहित्यामध्ये ही रेसिपी आहे. तर चला आपण आता करूया सुरुवात. तर इथे मी ब्रेड घेतलेले आहे आणि अगदी ते हे फ्रेश ब्रेड आहे. तर तुमच्याकडे फ्रेश ब्रेड असेल तर फ्रेशच ब्रेड घ्यायचे, कारण टेस्ट खूप छान येते. तर इथे मी घेतलेले आहे काही भाज्या, तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे भाज्या ॲड करू शकता. तर इथे मी स्वीटकॉर्न घेतलेले आणि हे उकडून घेतलेले मिठामध्ये काळं मीठ टाकून इथे मी छानपैकी याला उकडून घेतलेले आहे. इथे मी किसून घेतलेली गोबी आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही इथे गोबी टाका, कारण इथे तुमच्या आवडीनुसार इथे तुम्हाला भाज्या ॲड करायच्या, काही मुलांना आवडत नाही. तर इथे मी परत घेतलेले आहे गाजर किसून, इथे मी घेतलेले आहे अमूलचं बटर बटर अँड सॉरी इथं चीज घेतलेलं आहे, तुम्ही इथे बटर पण घेऊ शकता. परत इथे मी घेतलेले आहे काळी मिऱ्याची पावडर, चिली आणि इथं शेजवान चटणी घेतलेली मी. पिझ्झा बेस, आपण जे पिझ्झा बेसला लावतो ना, हा बेसचा मी टॉपिंग घेतलेला आहे, कारण याने टेस्ट खूप छान येते, त्याच्यामुळे इथे आपण ॲड करणार आहोत. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही इथे टमाटा सॉस पण घेऊ शकता. आणि इथे बारीक चिरून घेतलेले मी कोथिंबीर. इथे आपण आता सर्व याला मिक्स करणार आहोत. तर इथे आपल्याला एक बाउल घ्यायचं आहे, त्या बाउलमध्ये आपण आता सर्व भाज्या टाकून घेणार आहोत. जर तुम्हाला शिमला मिरची आवडत असेल तर इथे तुम्ही शिमला मिरची पण ॲड करू शकता. इथे माझ्या मुलाला आवडत नाही, याच्यामुळे इथे मी स्किप केलेले आहे. आता सर्व याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. याच्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार चाट मसाला पण टाकू शकता, तुम्हाला जर आवडत असेल तर. बारीक चिरलेली कोथिंबीर, आता याच्यामध्ये मी चिली फ्लेक्स टाकून घेणार आहे. अगदी अर्धा चम्मच वापर केलेला आहे मी इथे. काळी मिरीची पावडर. आता आपण याला मिक्स करून घेऊ. आता इथे छानपैकी मी ते मिक्स करून घेणार आहे. आता याच्यामध्ये आपण थोडंसं चवीनुसार मीठ टाकणार आहोत. अगदी चवीनुसार इथे मीठ टाकायचं आहे आपल्याला. आता परत इथे आपण छानपैकी मिक्स करून घेणार आहोत. तर इथे मी ब्रेड घेतलेले, याला मी शेजवान चटणी हे सर्व इथे लावून घेणार आहे. आपला जसा पिझ्झा लागतो ना सेम त्याच्यापेक्षा पण याची टेस्ट छान लागते. तर आता इथे सर्व याला मी लावून घेणार आहे. तर इथे मी आता सर्व याला लावून घेतलेले. आता याच्यामध्ये आपण सर्व याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. सर्व ब्रेडवरती याला छानपैकी आपण इथे लावून घ्यायचं आहे. तर इथे मी आता छानपैकी ते लावून घेते. आता इथे मी सर्व लावून घेतल्यानंतर याच्यामध्ये मी आता छानपैकी ते चीज टाकून घेणार आहे. सर्व याच्यावरती आपल्याला चीज टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी आता सर्व ब्रेडवरती चीज टाकून घेतलं. इकडे आता मी पॅन ठेवणार आहे. तर चला आपण करू आता समोरची प्रोसिजर. ठेवलेला आहे पॅन आणि इथे गरम करायला ठेवलेला आहे आणि सर्व तेल आपण पॅनवरती पसरून घेणार आहोत. इथे आपला पॅन गरम झाला आहे. याच्यामध्ये मी आता आपले हे ब्रेड ठेवून घेणार आहे. अगदी ते आपल्याला दोन मिनिटासाठी इथे ठेवून घ्यायचं आहे. इथे माझे चार ब्रेड सहज बसतील. याच्यावरती आपण आता झाकण ठेवून देणार आहोत. दोन मिनिटासाठी आपल्याला ते झाकण ठेवून, ॲक्च्युली हे थोडं याला चिपकतील त्याच्यामुळे मी ते दुसरं झाकण ठेवते. तर मी ते कढई घेतलेली आणि ते इथे पालथी करून ठेवणार आहे. दोन मिनिटासाठी आपण याला असंच ठेवणार आहोत. तर इथे आपल्या ब्रेडला दोन मिनिटे झालेले, इथे मी आता गॅस बंद करून घेणार आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता इथे आपले ब्रेड छानपैकी भाजून तयार झालेले आहे. बघा किती छान दिसतंय. हे तुम्ही तसेच खाऊ शकता किंवा तुम्हाला असं वाटलं तर तुम्ही ते टमाटे चटणीचा पण वापर करून त्याच्यासोबत पण खाऊ शकताय. पण हे तसेच खाल्ल्यानंतर याची टेस्ट अजून छान लागते. तर आता मी सर्व इथे काढून घेणार आहे. तर इथे मी आता सर्व काढून घेते आणि भाजून खूप छान तयार झालेले. खूप छान लागते ही रेसिपी, तुम्ही नक्की ट्राय करून बघा, मुलांना पण आवडेल. बघा छान झाले. आणि आपण स्वीटकॉर्न इथे शिजवून घेतलेले, त्याच्यामध्ये अजून याच्यामध्ये खूप छान लागतात. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि हां, प्लीज तुमच्या नातेवाईकांना, फ्रेंडला शेअर करा. आणि हां, तुम्ही या संडेला किंवा सॅटरडेला नक्की ट्राय करा. अगदी दहा मिनटात किंवा पाच मिनटात याच्या वेळ जास्त वेळ लागत नाही या रेसिपीला आणि मुलांच्यासाठी खूप कमी वेळेत होती, तर नक्की ट्राय करा.